Welcome student, आपण बघत आहोत इयत्ता आठवी सेमीचा विषय मराठी आणि धडा चालला आहे आपला अठरावा, जलदिंडी, शि डॉक्टर विश्वास येवले. आणि आपण त्यांचा हा धडा आपण बघूया. काल बघितलं आपण की त्यांनी नदीचं स्वच्छतेचं काम हाती घेतलं आणि सुरुवात केली आणि प्रत्यक्ष जेव्हा ते स्वतः काम करू लागले तेव्हा त्यांचे सहकारी त्यांना मदत करण्यासाठी आले. आता आपण पुढचा धडा बघूया. नदीचं प्रदूषण अनेक प्रकारचं होतं. मैला पाणी, रसायन, तरंगत बुडत असलेल्या टाकाऊ वस्तू, गाडीच्या चाकापासून ते चपलांपर्यंत. वापरा आणि फेका या संस्कृतीला धरून जे काही आज मी वापरत होतो ते सर्व दिसत होतं या नदीपात्रात. बघा, म्हणजे नदीपात्रात काय काय घाण होती, जे काय आपण सगळं वापरतो त्या वस्तू, वापरा आणि फेका ह्याच्यामध्ये असलेले सर्व वस्तू तरंगत होत्या, टाकाऊ वस्तू, गाडीच्या चाकापासून ते चपल्यांपर्यंत, म्हणजे चप्पल ह्या सुद्धा वस्तू नदीमध्ये टाकलेल्या होत्या. या प्रदूषणाची अग्रणी म्हणून जलपर्णी बेबंद वाढली होती. नदीच काठच काय तो तिला रोखता होता आणि तिच्यावर डासांची बेसुमार पैदास झाली होती. म्हणजे नदीच्या पाण्यामध्ये जलपर्णी म्हणजे गवतसुद्धा, पानंसुद्धा खूप वाढली होती आणि काठापर्यंत आलेली होती आणि त्यामुळे त्याच्यावर बेसुमार म्हणजे खूप सारे डास होते. दिवसभर काम करून डोळ्यासमोरची जलपर्णी आणि तरंगता कचरा सर्वांनी काढला. कचऱ्याला हात न लावू इच्छिणारे दुसऱ्यांना बघून आपोआप आपली घृणा विसरले. दिवसभर उन्हात राबून, वलवून वाकून कचरा उपसून कष्ट बरेच झाले होते. म्हणजे दिवसभर सगळ्या हाताला त्या आपण त्या हा कचऱ्याला हातसुद्धा लावू शकत नाही असला कचरा लेखक आणि त्यांच्या मित्रांनी उचलला, पण थकवा जाणवत नव्हता. स्वच्छ झालेल्या नदीचा भाग बघत समाधान. सर्वजण संध्याकाळी आपापल्या घरी गेले. म्हणजे एवढा कचरा स्वच्छ करून सर्वांना खूप समाधान वाटले आणि सर्व संध्याकाळी आपल्या घरी गेले. दुसऱ्या दिवशी नदीवर जायला लेखक निघाले. डोळ्यासमोर कालच नदीचं स्वच्छ झालेलं रूप होतं. सुंदर काठ आणि स्वच्छ केलेल्या नदीचे जलपर्णी आणि कचराविरहित पात्र. म्हणजे लेखकांच्या समोर काय होतं? स्वच्छ झालेली नदी होती, ते सुंदर नदीचं पाणी होतं, सुंदर काठ, स्वच्छ जलपर्णी केलेलं कचराविरहित नदी. पण काठावर येऊन बघतात तर नदीपात्र परत कचऱ्यानं व पाल्यानं भरलं होतं. सर्व श्रम वाया गेले होते. आम्ही आदल्या दिवशी साफ केलेल्या जागी प्रवाहाबरोबर परत कचरा वाहत आला होता. म्हणजे बघा, दुसऱ्या दिवशी काय झालं, जो काठावर कचरा ब ठेवलेला साईडला तो प्रवाहाबरोबर परत पाण्यात गेलेला होता. म्हणजे लेखकांनी आदल्या दिवशी त्यांच्या मित्रांनी वगैरे नदीपात्र साफ केलेलं होतं, तो सर्व कचरा परत त्या पाण्यामध्ये गेलेला होता, त्या पाण्याच्या प्रवाहाबरोबर वाहत आला होता. कालच्या कामाचा थकवा आता मात्र लगेच जाणवू लागला. म्हणजे त्यांनी काम केलेलं काल ते त्यांना कंटाळून थकून गेले होते, ते त्यांना त्याचा थकवा जाणवू लागला. रात्री अंथरुणावर पडल्या पडल्या लेखकांच्या मनात विचार आला, वाडी गावापासून कसबा, नगर, आज महानगर ही वाढ होताना आधीच जर नदीकाठच्या विशिष्ट रुंदीचा पट्टा फक्त वनराईसाठी राखला वनराईसाठी राखला असता तर सांडपाणी शुद्ध होत गेलं नदीत गेलं असतं. ते पाणी झाडासाठी खतपाणी झालं असतं. झाडंही फोफावली असती व नदीपात्रातून येत शहरात पसरत येणारी हवाही शुद्ध राहिली असती. भूतकाळात केलेल्या कामामुळे हा वर्तमान आहे. लेखक व्यक्तिशः व माझ्या आधीच्या पिढ्यांनी केलेल्या कामामुळे आज मी इथे आहे. भोगा आता गतकर्माची फळं. म्हणजे बघा, पहिल्यापासूनच योजना करून जर नदी व्यवस्थित स्वच्छ ठेवली असती, ते पाण्याची विल्हेवाट लावली असती, जर लोकांनी जागरूक राहिले असते, प्रत्येक कचरा हा नदीत न टाकता त्याची स्वतंत्र जागा केली असती, तर हे सर्वांना भोगावे लागले नसते. दुसऱ्या दिवशी जलपर्णी काढण्याचं काम पुन्हा सुरू झालं. आधी रविवार होणारं काम हळूहळू दररोज होऊ लागलं. म्हणजे पहिल्यांदा फक्त रविवारी हे काम होत होतं, पण आता रोजच हे नदी साफ करायचं काम होऊ लागलं. बहुधा ती जीवनशैलीच बनली, म्हणजे ते रोजचं आता कामच बनलं होतं. काही वेळेसच यश मिळायचं, पण नदीचं स्वच्छ रूप हे ध्येय आहे हे लक्षात ठेवून काम चालू राहिलं. आळंदीहून निघून इंद्रायणी, भीमा नद्यातून प्रवास करताना नदीची स्वच्छता करत पंढरपूरला पोचायचे ठरले. म्हणजे बघा, लेखकांनी कुठून कुठून साफ करायचं ठरवलेलं? आळंदी इथून इंद्रायणी, भीमा ही नदी साफ करून स्वच्छ करत करत पंढरपूरला जायचं ठरवलं होतं. नदीच मार्ग प्रवास करायचा होता. नंतर काही महिने साधनसामग्री जमा करण्यात गेले. मुक्कामाच्या संभाव्य गावाच्या भेटी झाल्या. मित्राशी बोलणं झालं. संस्थांना सांगून त्यांना सहकार्यासाठी विनवलं. म्हणजे सगळ्यांना संस्थांना सांगून त्यांना पण मदतीशी लेखकांनी बोलवायचं ठरवलं. मदतीचा हात अनेक ठिकाणाहून पुढे आला. नदीतून पंढरपूर प्रवाशाचं एक कुटुंब तयार होऊ लागलं. म्हणजे बघा, लेखकांच्या बरोबर खूप सारे संस्थासुद्धा काम करू लागल्या. म्हणजे बघा, लेखकांनी कामाला सुरुवात केल्यावर त्यांना किती लोकांनी सहकार्य केले. म्हणून तर पहिल्यांदा स्वतः आपण पुढे शिरायचं असतं, पुढे सुरुवात करायची असते, तेव्हा आपल्याबरोबर खूप लोक येतात. हा धडा आपण आज इथपर्यंतच बघूया. उर्वरित पुढच्या लेक्चरमध्ये. Thank you.